नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपलं इथं ठिबक जोडण्याचं काम चालू आहे आणि हे आपण वीस एम एमचं ठिबक केलेलं आहे. कारण दोन्ही जे बाजूनी जे दोन्ही तुकड्याची जी लांबी आपली जी तीनशे तीनशे फूट आहे, त्यामुळे लांबी जर समजा अडीचशे फुटाच्या पुढं असेल तर आपल्याला वीस एम एमच ठिबक ची नळी वापरावं लागेल. आणि हे एकदम मधातून आपण घेतलेलं आहे आणि ह्यासाठी आपण जे चार वाल काढलेले आहेत ते हे एकदम मधातून हे इथून सब लाईन मेन लाईन जी तीन इंची नेलेली आहे न्यायची आहे आणि एकदम मधात वाल काढलेले आहेत आपण, कारण जितकं प्रेशर चांगलं भेटावं ह्यासाठी आपण हे तीन इंची मेन लाईन वालपर्यंत नेत आहोत. कारण आपली जी पाईपलाईन आहे हे लांब तीन हजार फुटाहून पाणी येणार आहे या ठिकाणी, त्यासाठी पाईपलाईनवर कुठलाही दाब बसू नये त्यासाठी आपण हे वीस एम एमची नळी वापरली आहे आणि मेन लाईन तीन इंची वालपर्यंत नेलेली आहे. त्यामुळे चांगलं पूर्ण डिस्चार्ज सगळीकडे समान पड पडू शकतं आहे त्याच्यामुळं. आणि यावर्षी ठिबक करणं हे एकदम गरजेचं झालेलं आहे, कारण पाऊस खूप कमी पडल्यामुळे पाण्याची अडचण मोठ्या प्रमाणात येणार आहे आपल्याला. आणि ठिबकवर आपण ऊस पाणी कमी असलं तर जगवू शकतो, त्यासाठी ठिबक करणं हे आपल्याला काळाची गरजच झालेली आहे यावर्षी तर, कारण कमी पाण्यातसुद्धा ऊस आपल्याला काही का होईना जगवू शकतो आपण. तर हे असं आपलं मेन लाईनचं काम झालेलं आहे पूर्ण वालचं. तर धन्यवाद मित्रांनो.